रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
आवडे देवा करी सेवा निज प्रीती, हिंडे तया मागे पुढे नासे कोडी सकळ. भगवान परमात्मा सगळी भक्तांची कामं करतो. निळोबाराय महाराज म्हणतात, निळा म्हणे संदेह नाही भक्ता पाहे यावरी, हिंडे तया मागे पुढे नासे कोडी सकळ. अशा प्रकारचा आपणही देवाच्या आवडीचा भाविक बना. आपल्या जीवनामध्ये कुठलीही अडचण आली की देव आपल्यासाठी धावून येत असतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य का देवाच्या आवडीचे आपण भाविक बनलो की देव आपली सेवा करतो. देवाकडे आपल्याला जायची गरज नाही, देव आपल्याकडे येतो. म्हणून आपल्याला जर भाविक बनायचं असेल तर द्रौपदीसारखा भाविक बना, जनाबाईसारखा भाविक बना, कान्होपात्रेसारखा भाविक बना. आणि माझ्या सर्व तरुण मित्रमंडळाला आहे, आपल्याला जर आध्यात्मिक भाविक होता येत नसेल ना तर देशासाठी भाविक व्हा, समाजासाठी भाविक व्हा, समाजाची सेवा करा, देशाची सेवा करा, धर्माची सेवा करा, गावाची सेवा करा, समाजासाठी भाविक बना. ऐका, जाता जाता सर्वांना एकच महत्वाची सूचना आहे. झालं माझं कीर्तन, झालं माझं कीर्तन, पण लक्ष देऊन ऐका. दोन गोष्टी आता लक्षात ठेवा. देशाविषयी अंतकरणामध्ये प्रेम असू द्या आणि देशावर लढणाऱ्या जवानाविषयी अंतकरणामध्ये प्रेम असू द्या, धर्माविषयी अंतकरणामध्ये प्रेम असू द्या. कारण या देशासाठी धर्मासाठी अनेक जवानांनी, अनेक शूरांनी आपल्या प्राणाची बाजी लावलेली आहे महाराज. देवदेशान धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसे लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकट झेलून घेईन अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. खरं तर या शूरांनी वीरांनी देशासाठी धर्मासाठी आपल्या प्राणाची बाजी लावली हो. भगतसिंग 23 वर्षाच्या असताना भगतसिंगाला फाशी देण्यात आली. आई रडत भगतसिंगाकडे आली होती. भगतसिंगाची आई रडत होती, भगतसिंगाला विचारत होती, भगतसिंग ए भगत, असं का केलं, तुला आता फासावर जावं लागतंय. आईला भगतसिंग सांगतायत, माँ रोना नहीं, अरे माँ तू तो शूरों की माँ है, अरे माँ तू तो वीरों की माँ है, रडायचं नाही मा, अरे मला रडत रडत फासावर जायचं नाही तर हसत हसत फासावर जायचंय. भगतसिंगाची आई म्हणत होती, का रे बाबा असं का? तर भगतसिंग सांगतात, मा अरे तुझ्या भगतनी क्रांती केली, क्रांती.
भगतसिंगाची आई सांगत होती, काय क्रांती केली? भगतसिंग सांगत होते, मा तुझ्या भगतने अशी क्रांती केली, अनेक इंग्रजाला ठार करून अशी क्रांती केली ना, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझ्या भगतसिंगाचं नाव अजर अमर राहणार आहे. अशी क्रांती केली तुझ्या भगत. आई रडत होती, भगतसिंग सांगत होते रडू नको. उलट भगतसिंग म्हणत होते, मा रोना नाही मा, अरे मा कळू कळू दे या हरामखोर इंग्रजांना, या देशातील तरुणांना त्यांचं तारुण्य महत्वाचं नाही, तर या देशातील तरुणांना त्यांचा देश महत्वाचा आहे, या देशातील तरुणांना त्यांची माती महत्वाची आहे. माझ्या मित्रांना सांगणार गड्या, आपण ज्या मातीमध्ये जन्माला आलोत ना ती माती सामान्य नाही. कशी आहे ती माती? अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकली नाही माझ्या शिवबाची अफजल पुढे छाती. संभाजी राजांसारखा, छत्रपती शिवाजी राजांसारखा वीर मावळा या माती झाला खरा. अरे मरण ज्याच्या समशिरीवर तोच मर्द मावळा खरा. अरे या माती संभाजी राजे घडले, या माती शिवाजी राजे घडले, याच मातीमध्ये अफजल खान गाडला आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला. अशी ही माती आहे, सामान्य माती नाही. अरे ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी राजासारख्या शूरांनी वीरांनी या धर्मासाठी, मातीसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडलंय, मावळ्याच्या रक्ताने लाल झालेली माती आहे, पवित्र झालेली माती आहे आणि अशा मातीमध्ये आपल्याला जन्म मिळालाय. मग तसंच जीवन आपण जगलं पाहिजे गड्या. मित्रांना मी सांगतो बघा, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलायला लागलो की सगळ्याला बरं वाटतं महाराज. त्याचं कारण एक आहे. शेवटचं उदाहरण सांगतो गड्या तुम्हाला, ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला पोरांनो? शिवनेरी किल्ल्यावर. सगळ्यांना माहित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, सगळ्याला माहित आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पाहिला, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. अर्थात सांगण्याचं तात्पर्य हे बघा, हे पोरं इथं कीर्तनाला तुम्ही उभे केलेत ना, जीवनात आज छत्रपती शिवरायांचं एवढं नाव आहे बर का. छत्रपती शिवाजी महाराज की सांगावं लागतंय कुणाला जय म्हणा म्हणून, का बरं? त्याचं कारण एक आहे पोरांनो, हे सगळ्या मित्रांना सांगतो, सगळ्या माऊल्यांना सांगतो, ऐका. झालं कीर्तन, 10-20 मिनिटं इकडं तिकडं होईल, पण फार महत्वाचं सांगतोय. माझा पोरगा 5 वर्षाचा आहे. किती वर्षाचा आहे बाबा? 5 वर्षाचा आहे. 3 वर्षाचा असताना बोलायला लागला. त्याचं कारण कीर्तनकाराचा पोरगा आहे तो. 3 वर्षाचा असतानाच बोलायला लागला. आणि ज्या वेळेला बोलायला लागला त्यावेळेला त्याला आम्ही काकू शिकवले, आजी शिकवले, आजोबा शिकवले, बाबा शिकवले, तसं तो बोलायचा. पण एक दिवस असं झालं, रडायला लागला म्हणून गाडीमध्ये बसवला आणि गावातील चौकामध्ये घेऊन आलो. रडायचा थांबला, पण मोठ्याने ओरडला, बाबा ते बघा छत्रपती शिवाजी महाराज. मी तर आश्चर्यचकित झालो. त्याला आजी शिकवले, आजोबा शिकवले, बाबा शिकवले, पण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कसं काय घेतलं? पोरांनो, मला क्षणात उत्तर त्याचं आठवलं. अरे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख करून द्यावी लागत नाही मायबाप. या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या पोरांना छत्रपती शिवरायांची ओळख करून द्यावी लागत नाही. अरे ती त्याच्या रक्तात आहे, रक्तात. नाही सांगावं लागत छत्रपती शिवरायांची ओळख करून. त्याचं कारण एक आहे. अरे चिरल्या जरी आमच्या नसा, उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती, मूर्ती दिसेल छत्रपती शिवरायांची, मूर्ती दिसेल छत्रपती शिवरायांची. एवढी पावर काय येते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे? का बरं एवढं कौतुक आपल्याला? छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण कौतुक केलंच पाहिजे जरूर, पण त्या अगोदर महिला मंडळ आई जिजाऊ साहेबांचं आपलं कौतुक केलं पाहिजे. का बरं? मी सिंदखेड राजाला कीर्तनाला गेलो होतो. ते कुणाचं गाव आहे? आई जिजाऊ साहेबांचं गाव आहे. आणि तिथं गेल्याच्या नंतर मला तिथलच्या लोकांनी सांगितलं, महाराज हे आई जिजाऊ साहेबांचं इथं गाव आहे, तिथं पुतळा होता, मी दर्शन घेतलं चरणाचं. पण त्या लोकांनी मला सांगितलं, महाराज आम्ही चरणाचं दर्शन घेत नाही, आम्ही उदराचं दर्शन घेतो. का? आई जिजाऊ साहेबाच्या पवित्र उदराने हिंदवी स्वराज्याचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घातला, म्हणून आम्ही उदराचं दर्शन घेतो. बघा बरं, खरं तर शिवाजी महाराजांच्या अगोदर आई जिजाऊ साहेब, विकू बंद करा थोड्या वेळ, आई जिजाऊ साहेबांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. 2च मिनिटाचं उदाहरण आहे आणि कीर्तन संपवतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज 5 महिन्याचे होते. किती महिन्याचे? 5 महिन्याचे होते. आणि एक दिवस गडावर अचानक काही गनिम हल्ला करतात आणि हल्ला केल्याच्या नंतर आई जिजाऊ साहेब आपल्या कमरेला तलवार घेतायत, पाठीवर ढाल घेतायत, युद्धाचा पोशाख अंगामध्ये घालतायत आणि युद्धासाठी निघतायत. पण 5 महिन्याचे शिवबाराजे आहेत, काय करायचं यांचं? आपल्या हाताशी घेतायत आणि एका दासीजवळ जातायत. महिला मंडळ ऐका गड्या, आई जिजाऊ साहेबांना फक्त छत्रपती शिवाजी महाराजाला वाढवलं नाही, जन्माला घातलं नाही, वाढवलं नाही, तर छत्रपती शिवाजी राजांना घडवलं. म्हणून राजाची क्रांती आहे बघा जीवनामध्ये. वाढवणं महत्वाचं नाही, घडवणं महत्वाचं आहे. आपल्या शिवबाला घेतलं आणि एका दासीजवळ गेल्या आणि दासीला सांगितलं, मला येईपर्यंत सांभाळ कर. दासीने स्वीकारलं. आई जिजाऊ साहेब निघून गेले. पण काही वेळाच्या नंतर शिवबा राजे रडायला लागले. दासीचा पोरगाही 5 वर्षाचा होता आणि शिवबा राजेही 5 वर्षाचे होते. खूप खेळण्याच्या वस्तू दिल्या, पण रडणं राजांचं थांबत नव्हतं. काय करावं? लक्षात आलं दासीच्या, काय आता शिवबांना खेळण्याची भूक नाही तर पोटाची भूक लागली. त्या दासीने शिवबा राजांना आपल्या पदराखाली घातलं आणि आपल्या हृदयातील 2 घोट शिवबा राजांना पाजले. त्यावेळेला राजे शांत झाले. पण सायंकाळच्या वेळेला आई जिजाऊ साहेब युद्धावरून गडावर पोहोचल्या आणि पहिलं त्या दासीकडे गेल्या, माझा शिवबा कुठे आहे, माझ्याकडे द्या लवकर, त्याला भूक लागली असेल. पण त्या दासीने सांगितलं, आई जिजाऊ, आई साहेब काळजी करू नका, शिवबा शांत झोपलाय. कस काय शांत झोपलाय? त्यावेळेला त्या दासीने सांगितलं, आई साहेब मला माफ करा, शिवबाराजे खूप रडा लागले, घसा कोरडा पडला होता, घसा बसणार होता, मला काही सहन झालं नाही, माझं वात्सल्य भाव जागा झाला आणि शिवबांना माझ्या पदराखाली घातलं आणि माझ्या हृदयातील 2 घोट शिवबांना पाजले, शिवबाराजे शांत झाले.
आई जिजाऊ साहेबांनी मूठभर मोहरा घेतल्या, त्या दासीच्या पदरामध्ये टाकल्या, तिचं स्वागत केलं, कौतुक केलं. पण ऐका, शिवबा राजांची चुंबन घेतलं नाही बरं का, तोंडावरून हात पुरवळला नाही, आपल्या खोलीमध्ये गेल्या आणि छत्रपती शिवरायांच्या नरड्यामध्ये बोट घातलं. पिलेलं दूध जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत बोट बाहेर नाही. पिलेलं दूध शिवबाने बाहेर टाकलं, त्यावेळेला बोट बाहेर काढलं. ऐका बरं, तेवढ्यात एका सखीने पाहिलं आणि विचारलं आई जिजाऊ साहेबांना, त्या दासीने दूध पाजलं म्हणून कौतुक करणाऱ्या तुम्हीच आणि पाजलेलं दूध नरड्यात बोट घालून बाहेर काढणाऱ्या तुम्हीच, असं का? महिला मंडळ, आपल्या लेकरांसाठी घरी एवढं उत्तर घेऊन जा, जाग्या असतील तेवढ्या. आई जिजाऊ साहेब म्हणतात त्याचं कारण एक आहे, तिने दूध पाजलं म्हणून तिचं कौतुक केलं, तिने तिचं काम चोख पार पाडलं, पण पिलेलं दूध बाहेर का काढलं माहित आहे? आज जर माझा शिवबा या दासीचं दूध पिऊन मोगलांचा गुलाम झाला, मोगलांचा दास झाला, तर हे आम्हाला कदापि सहन होणार नाही. माझ्या शिवबाला मोगलांचा दास बनवायचं नाही, तर माझ्या शिवबाला या हिंदवी स्वराज्याचा राजा बनवायचंय, राजा. इतकी बारीक काळजी घ्यावी लागते. आणि आई जिजाऊ साहेबांच्या दुधाचा पराक्रम तुम्हालाही माहित आहे. काय पराक्रम आहे महाराज. किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा, महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा. किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जनतेचा हा राजा जाणता राजा, जनतेचा हा राजा जाणता राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. हात वर करा, हात. झालं कीर्तन. वारे वा, काय चित्र आहे, काय मस्त हात आहे, काय सप्त्याला रंग भरलाय. वार इकडचे. हा वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी आता घोषणा करायची, झालं कीर्तन. क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज श्री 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 प्रौढ प्रताप पुरंदर कुलवारी भूषण जिजाऊ पुत्र शहाजीराज रत्न कुलवारी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय. हर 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 हरे. म्हणून सगळ्याला विनंती आहे, साधू संतांचे विचार आपल्या घरी घेऊन जा, आपल्या जीवनाचं कल्याण होईल. आणि साधू संतांचेच विचार आत्मसात करा. त्याचं कारण आहे काय, एखाद्या रस्त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यापेक्षा, एखाद्या रस्त्याला शाहू महाराजांचं नाव देण्यापेक्षा, एखाद्या रस्त्याला अहिल्याबाई होळकरांचं नाव देण्यापेक्षा थोरा मोठ्याने जो रस्ता दाखवलाय त्या रस्त्याने चाला तरुणांनो, आपल्या जीवनामध्ये क्रांती होईल. आणि चालले जर नाही या विचाराने, मग तुम्हाला त्याचा परिणाम माहित आहे. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. एक सात टाळी, एक सात टाळी, हात वर, हात वर, हात वर. वा वा. सरत शेवटी बा, तळ बांधून नेईल सरत शेवटी बा, बांधून नेईल. हा टाळी दिसू दे थोडा.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. अवघा अवघा दादर पिंगा गे, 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 अवघा दादर पिंगा गे. नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे. चेतना तुम्ही चेतना, इकडे गाडी हो, तुम्ही चेतना, इकडे बाई हो, तुम्ही चेतना, इकडे बाई हो. अहम माझ्या, सोहम माझ्या, प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा, देव करा तलवारी. हातवर हातवर, वा वा वा, काय चित्र आहे. माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी. सुयागा सुयागा मणिगा दाताचं तत्वन जागा कुणी. कुंकू कुणी करावणी, कुंकू कुणी करावणी, कुणी करावणी, कुंकू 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 कुणी करावणी.
टाळी आता टाळी झाली पाहिजे. वर हात. काळ्या राती कल्पत होत तिच्या रूपात होऊन, काळ्या राती कल्पत होत तिच्या रूपात होऊन, राती जर होते, राती जर होते त्या मुसलमानाची खून. पृथ्वीला आई म्हणाला, पृथ्वीला आई म्हणाला, राजा तो शीलवान, राजा तो शीलवान. म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू.
या तरुण पिढीला जर इकडं आणायचं असेल ना, असं आपल्याला करावंच लागणार, थोडं बदल करावा लागणार आहे बघा. त्यांना नाचवायचं म्हणल्यावर तसंच आपल्याला म्हणावं लागणार का नाही? तिकडच्या थोडी चाली इकडे आणावं लागतं ना आपल्याला, झुमक्याची चाली इकडे आणावंच लागणार आहे आपल्याला.
विठोबा पायीची
विको देणार दादा, काही जीव घेतला कडे तो आज.
विठोबा पायीची विटमी कैबा होईना, विठोबा पायीची विटमी कैबा होईना, विठोबा पायीची विटमी होईना, विठोबा पायीची विटमी होईना, वाराणसी जाईन, प्रयाग तीर्थ पाहिन, वाराणसी जाईन, प्रयाग तीर्थ पाहिन, वा वा वा, धन्यवाद. यस, यांच्यासाठी जोरदार पकवाज महाराजांसाठी टाळ्या वाजवा. वा, अतिशय गोड, अतिशय गोड. आपल्या गावामध्ये असं वाटतंय मला तर आज गावाचं नाव लय आवड आहे, तलमोड. तलमोड. खर तर आज कीर्तन करताना मला असं वाटतंय बरं का दीप, आपले प्रदीप महाराज, मी तलमोडमध्ये कीर्तन करत नाही, पंढरपूरच्या वाळवंटामध्ये कीर्तन करतो की काय. सगळ्यांचे चेहरे असे टवटवीत गुलाबाच्या फुलासारखे दिसतेत मला. हा गुलाब फुलं कोणी झालते मध्ये मध्ये सूर्यफूल, पण फुलच झालते. पण अतिशय वा, अतिशय सुंदर आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला तर तारीख दिल्याच्या नंतर मला वाटलं तलमोड म्हणजे नामा म्हणे देवान घरच्या घरी जेव्हा एक काय काय म्हटलं, पण काय पब्लिक आणि काय मंडप आणि काय सगळं महाराज एक नंबर. वाजवणारे एक नंबर, गाणारे एक नंबर, ऐकणारे एक नंबर, कीर्तनकारच दोन नंबर का मग? नाही ना, कीर्तनकार बी एक नंबर सांगितले सगळे. वा, एक एका उनी बळी रे. हे सगळे बालगोपाळ मंडळी, त्यांच्या मायबापाला धन्यवाद देतो. धन्य माता पिता तयाच्या. इतका 450 किलोमीटरचा प्रवासाचा माझा सीनभाग गेला गड्या. मला वाटलं चाललोय लांब, पण जरा अवघड होतं की काय काय भाषाच कळते की नाही कोणी म्हटलंय, कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहे. पण श्रोते मंडळी एक नंबर आहेत. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. काय महिला मंडळीने सुंदर कीर्तन ऐकलं, इकडच्यांनी सुद्धा मस्त कीर्तन ऐकलं गड्या. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करतो. आमचे अमर काका यांनी काही दिवसापूर्वी या कीर्तन सेवेचं आमंत्रण दिलं होतं आणि अमर काकांच्या माध्यमातून तुम्हा सर्व श्रोते मायबाप सज्जनांच्या दर्शनाचा योग प्राप्त झाला. आपल्याच गावातील भूमिपुत्र, अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, गोड व्यक्तिमत्व आमचे प्रदीप महाराज, वजनदार व्यक्तिमत्व आहे, गोड व्यक्तिमत्व आहे. खरं तर पुण्यापासून निघाल्याच्या नंतर 7 ते 8 टोल नाके लागले बुवा, फार बरगाड्या उघड्या पडल्या टोल नाक्याने आमच्या. पण आमच्या प्रदीप महाराजांच्या एका फोनवर म्हणलं मला 1च किलोमीटर तुमच्या गावाकडे यायचंय आणि 1 किलोमीटरसाठी मला 200-150 रुपयाचा टोल फाडावं लागेल. महाराज म्हणले काळजी करू नका, फोन लावा माझ्याकडे द्या. फोन लावला की म्हणले जावा महाराज. पण अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे. विनेकरी महाराज, तुम्ही सुंदर तुकाराम महाराजासारखे सोबदार तर काय बाबा, काय कुंडल, काय कुठले चोपदार? अरे बापरे, मंडळी पाहून तर म्हणत असतील काय दिसतोय माझा बाबड्या, काय दिसतोय बघा ना चोपदार महाराज. हा,
तुकाराम महाराजांसोबत असतो.
हा,
तुकाराम महाराजांच्या 4 नंबर दिंडी मागे असतो.
वा वा वा, बघा ना ते लगेच सूप सावळं सावळं नाही महाराज, चांगला मदनाचा पुतळा, एक नंबर चोपदार. त्या मिश्यान ते मिशा खाली घातल्यात, असू द्या, पण मा एक नंबर चोपदारासाठी टाळ्या वाजवा. सगळं एक नंबर नियोजन आहे. की तो वर्ष आहे तुम्हाला माहीत सुद्धा नाही, इतक्या वर्षाचा सप्ताह आहे. मला इथं येऊन खूप समाधान वाटलं. सगळा तरुण वर्ग कीर्तनाला लेट झाल्यामुळे एक अर्धा तास, तुमचा अर्धा तास मी इतके येऊन थोडंसं घेतला, मग आता काय झालं का नाही, त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी, तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. आता चाल नका म्हणून. जय विठ्ठल, जय जय.
खाली बसा, कोणी उठू नका, 5 मिनिट बसा खाली.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.